मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. या हत्या प्रकरणातल्या आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी walmik karad समर्थक असलेल्या बालाजी तांदळेंना सोबत घेऊन त्यांचीच गाडी वापरल्याचा प्रकार समोर आला आहे. या संदर्भात anjali damania यांनी एक लेटर बॉम्ब टाकलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींचा शोध घेत असताना पोलिसांनी जी गाडी वापरली ती बालाजी तांदळेंची होती आणि बालाजी तांदळे हे walmik karadचे मित्र आहेत. यावरूनच anjali damania यांनी पोलिसांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. दमानिया यांनी एक पत्रच शेअर केलंय. आपल्या ट्विटमध्ये त्या म्हणतात, हे अतिशय गंभीर आहे. यानंतर कसा विश्वास ठेवायचा पोलीस चौकशीवर? तुमची गाडी घेऊन आरोपीला शोधा आणि आरोपी मिळताच आमच्याशी संपर्क साधावा असा आदेश Scorpio number M H double four A D zero seven two सेवनचे मालक यांना बीड पोलिसांनी दिला. या स्कॉर्पिओचे मालक कराडचे मित्र बालाजी तांदळे आहेत असं म्हणत anjali damania यांनी तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तपास मुद्दाम भलत्याच दिशेला भरकटत नेण्यासाठी आणि कराडला गुन्ह्यातून बाहेर काढण्यासाठी हे केलं गेलं, हा राजकीय दबाव कोणी टाकला असेल हे वेगळं सांगण्याची गरज आहे का, असंही त्या म्हणतायत. याचबरोबर एस पी अविनाश बरफाळ, राजेश पाटील, प्रशांत महाजन, गोसावी आणि भागवत शेलार या सगळ्यांना बरखास्त करा आणि यांना बालाजी तांदळे सकट सहआरोपी करा अशी मागणीही anjali damania यांनी केली आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांना पुन्हा घेरलं असल्याची चर्चा सुरू झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात बालाजी तांदळेंना सहआरोपी करण्याची मागणी धनंजय देशमुख यांनी सुद्धा केली आहे. या दरम्यान बालाजी तांदळे यांनी या आरोपावर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात, आम्ही दोन वेळा कर्नाटकला, मुंबईला सात आठ वेळा गेलो, पुण्याला पाच वेळा गेलो, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर अशा भरपूर ठिकाणी आम्ही गेलो. आम्ही ठाणे, नवी मुंबई आणि भिवंडीला सुद्धा गेलो होतो. माझी गाडी का वापरली हे पोलीस प्रशासनाला विचारा. मी थोडंच त्यांचं उत्तर देऊ शकतो. तुम्ही मलाच का घेऊन चाललात असं मी त्यांना कसं म्हणू शकतो? त्यांनी सांगितलं सोबत जा आणि मी गेलो, असं तांदळे यांचं म्हणणं आहे. याआधी दोन दिवसांपूर्वीही बालाजी तांदळे यांनी या प्रकरणात आपली भूमिका मांडली होती. ते काय म्हटले होते पाहूया.
विषय सर, नऊ तारखेला जी घटना झाली त्यावेळेस माझा रस्ता रोको चालू होता. रस्ता रोको चालू असल्यामुळे कोणतीही गाडी इकडे किंवा तिकडे जात नव्हती. तर मला फोन आला शेलार सरा सरांचा की आपल्याला असाच तपास कमी तिकडे जायचं आहे. ठीक आहे मला सर. मग आरोप पकडायला जायचे. मग आलो, त्यांची त्यांची गाडी ते पाठीमागे लावली, मजूरात लावली. मग आम्ही इथून ए पी आय गोसावी साहेब, मी, भागवत शेलार आणि दोन चार मित्र टाकून आम्ही इथून गाडी गेलो. नांदुरा गेल्यानंतर आम्हाला टीप आली की तांब्यामध्ये दोन आरोपी आहेत. आम्ही चार पाच किलोमीटर शेतामध्ये चलून दोन आरोपी पकडून दिले. एक आरोपी केजमध्ये पाटील साहेब यांना भवानी चौकात दिला, दुसरा आरोपी जयराम ताटे आम्ही सोबत घेऊन वाशीला गेलो. वाशीहून पुन्हा बीडला तो जमा केला.
अ, अनेक वेळेस सहकार्य केलं, काय वाटतंय?
हे बघा, यांनी आरोप केला, या आरोपमध्ये एक टक्काही तथ्य नाही. आणि पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलं म्हणजे आपण माणुसकीच्या भावनेतून सहकार्य केलेलं आहे की आपण त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला या गोष्टी सहकार्य करावं लागतंय, आमच्यासोबत यावं लागतंय. आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आरोप मदत केली. ह्यात दो- आणि मदत करणं जर गुन्हा असेल तर त्याला आपण उत्तर देऊ शकत नाही समोरच्याला.
अ, बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये तुमचं आणि संतोष देशमुख यांचं अ, काहीतरी बोलणं झालं असं देखील त्या ठिकाणी प्रसारमाध्यमावर आलं होतं. नेमका तो प्रकार काय होता, तुम्ही प्रथमदर्शी अ, काय सांगता येईल?
सर, सकाळी मला नऊ वाजता सी I D सरांचा फोन आला की तुम्हाला चौकशीसाठी यायचे. ठीक आहे म्हणलं सर. मग एक तासानंतर मी अर्ध्या तासानंतर त्यांना आंघोळ करून फोन केला. मी सरांना म्हणलं सर मला एक तासाला मी आंघोळ केलेलं नाही. ज्यावेळेस मी के इथं आले त्यानंतर कॉल बॅक केला. सर म्हणलं मी माझं आटपलं तर सर म्हणले तुम्ही केरला या. केरला गेल्यानंतर सर म्हणले आम्ही आता बीडला निघालो, चला बीडला जाऊन बीडमध्ये चौकशी करू. ठीक आहे. मग बीडमध्ये आमचे दोन तीन तास गेले असतील. त्यांची सरने विचार चौकशी इकडचे तिकडे सगळे प्रश्न विचारले, उत्तर दिले. मी बाथरूमला गेल्यानंतर मध्ये जाताना मला धनंजय देशमुख दिसले. त्यांना बोललो, मग ते मला म्हणले कशाला इकडे आलात? मी म्हणलं सर मला मला सी I डीने सर आणलंय सोबत. तर दाब टाकण्याचा प्रश्नच काय सर? पण त्या पोलीस प्रशासनासमोर दाब टाकल्या मला तर पालथं काढून तुडीला असताना त्यांनी इतकं मारलं असतं तिथं. तिथं तुम्हाला मीडियाला सुद्धा एंट्री नव्हती, मला कसं सोडतील तिथं? मी का त्यांचा जावाई का शासनाचा की मला मोकाट जाण बाहेर ये असं म्हणतील?
होते.
हो सर, सी I D सोबत मी गेल्यानंतर अण्णाला भेटायला कसा जाऊ शकतो? ते बुद्धीची कीव येते मला. मी जर वैयक्तिक भेटायला गेलो असतो तर शंभर टक्के मी अण्णाकडे गेलो असतो, पण मला सी I D आणि चौकशीसाठी नेल्यानंतर मला अण्णा जाता कसं येईल आणि हे मला कसं जाऊ देतील?
पोलिसांनी अधिकृतपणे पत्र देऊन आरोपींच्या मित्रालाच तपासात का सहभागी करून घेतलं, त्यांची गाडी का वापरली, त्यांच्यावर कुणाचा दबाव होता का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.